लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आपण पाहू शकता. लाडक्या बहिणींना आता 2100 रुपयाबरोबर 2436 रुपयाची रक्कम आहे ती देखील मिळणार आहे. तर ही कोणत्या महिलांना मिळणार आहे याबद्दलची जी माहिती आहे आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण पाहू शकता सन्माननीय मंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सन्माननीय मंत्री आदितीजी तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे की लाडक्या बहिणींना 2100 रुपयाची रक्कम आहे, या 2100 रुपये रकमेबरोबर 2400 रुपयाची रक्कम आहे ती देखील मिळणार आहे. तर ही जी रक्कम आहे कशा स्वरूपामध्ये मिळणार आहे ही आपण या ठिकाणी माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण पाहू शकता ही एक ब्रेकिंग न्यूज आहे. माता भगिनींना जी रक्कम आहे 2400 रुपये ही ॲडिशनल मिळणार आहे. तर ही जी रक्कम आहे कोणत्या माता भगिनी पात्र असणार आहेत, याच्यामध्ये कोणत्या माता भगिनी अपात्र असणार आहेत याची सविस्तर यादी जी आहे ती आपणापर्यंत सादर झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता काही महिला याच्यामध्ये पात्र झालेल्या आहेत आणि काही महिला ज्या आहेत त्या याच्यामध्ये रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत. तर ही जी 2436 रुपयाची रक्कम आहे किंवा 2400 रुपयाची रक्कम आहे ही कोणत्या महिलांना मिळणार आहे याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. तर आपण पाहू शकता डिसेंबरचा जो हप्ता आहे तो 1500 रुपयेप्रमाणे लाडक्या बहिणींना जमा झालेला आहे आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च याचा जो हप्ता आहे तो 1500 रुपयेप्रमाणे मिळेल असं सांगण्यात आलं होतं. परत पुन्हा एकदा प्रसारमाध्यमातून असं देखील सांगण्यात आलं होतं, सन्माननीय मंत्री आदित्यजी तटकरे यांनी सांगितलं होतं की जानेवारीपासूनच आम्ही 2100 रुपयाची रक्कम आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करू. तर लाडक्या बहिणींना हे 2100 रुपये जानेवारीपासूनच मिळतील आणि जमा होतील अशा प्रकारची माहिती मंत्री यांनी दिली होती आणि त्या अनुषंगाने 2100 रुपये जे आहेत ते जमा होणार आहेत आणि या 2100 रुपयाबरोबर लाडक्या बहिणींना आता 2400 रुपये ही जी रक्कम आहे ही देखील मिळणार आहे. तर ही कशी मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण अगदी 2 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. याची जी यादी आहे ती आपणापर्यंत उपलब्ध झालेली आहे. या 2400 व्यतिरिक्त आणखी कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आणखी 2 ते 3 जे बदल आहेत ते नवे बदल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये काही महिला किंवा काही कुटुंब जे आहेत ते वगळण्यात आलेले आहेत. त्याचे जे नियम आणि अटी आहेत ते देखील आपल्यापर्यंत आलेले आहेत. कोणत्या महिलांना याच्यामध्ये आता भविष्यामध्ये लाभ मिळणार आहेत, कोणत्या महिला अपात्र होणार आहे, कारण की मुख्यमंत्री महोदय यांनी यापूर्वीच निवडणूक झाल्याच्या नंतर सांगितलं होतं की ही योजना जी आहे ती आम्ही चालू ठेवणार आहोत. परंतु याच्यामध्ये काही बरेचसे लोक असे आहेत की त्यांना लाभाची आवश्यकता नाही किंवा बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्यांना लाभाची आवश्यकता नाही, परंतु त्यांना देखील लाभ मिळत आहे. तर ह्या ज्या महिला आहेत ह्या उडवल्या जाणार आहेत, तर त्याची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी ही जी रक्कम आहे 2400 रुपये ही कोणाला मिळणार याच्याबद्दलची माहिती आपण सविस्तर स्वरूपामध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. तर लाडक्या बहिणींचा जो जानेवारीचा जो हप्ता आहे तो देखील मिळायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा देखील लाभ जो आहे तो मिळायला सुरू झालेला आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना या योजनेअंतर्गत 1500 रुपये किंवा 2100 रुपये मिळतात त्या प्रत्येक लाडक्या बहिणीला 20 लाख घरकुल बांधण्यासाठी जो निधी आहे तो शासनाकडून वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे 20 लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत ते याच्यामध्ये अर्ज करू शकतात आणि ज्या लाडक्या बहिणींना घर नाही त्यांना ऑनलाईन स्वरूपामध्ये अर्ज भरायचा आहे. सरासरी 1,30,000 ते 2 लाख रुपयापर्यंत ही जी रक्कम आहे ती घरकुल बांधायला मिळणार आहे. आता याच्यामध्ये सर्व महिला पात्र असणार आहेत. याचा देखील मी व्हिडिओ जो आहे तो आपल्या यूट्यूब चॅनलवरती सादर केलेला आहे की कोणत्या महिला याच्यामध्ये पात्र आहेत त्याची देखील यादी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. आपण त्या ठिकाणी व्हिडिओ जो आहे तो पाहू शकता की कोणत्या लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. आता घरकुल योजनेचा लाभ लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आता जो विषय आहे आपला 2400 रुपयाचा, तर ही जी 2400 रुपयाची रक्कम आहे ती देखील प्रत्येक महिलेला मिळणार आहे. तर शासनाने काय सांगितलं आहे की ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना ज्यांचं पोस्टामध्ये खातं आहे किंवा ज्यांचं बँकेमध्ये DBTद्वारे पैसे जमा होतात, म्हणजे आधार कार्डला जी बँक लिंक आहे, अशा प्रत्येक महिलेला ही जी रक्कम आहे ती दिली जाणार आहे. आता आपण ही जी रक्कम आहे सविस्तर काय आहे हे जाणून घेऊया. आता आपण 2436 रुपयाची रक्कम आहे माता भगिनींनो, ही जी रक्कम आहे ती त्यांना गॅसची मिळणार आहे. म्हणजे आपण यापूर्वी ऐकलं असेल की लाडक्या बहिणींना 3 मोफत गॅस जे आहेत ते मिळणार आहेत. तर ह्याची जी रक्कम आहे ही देखील जानेवारी 2025 पासून शासनाकडून पुन्हा एकदा वितरित करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे मध्यंतरी हे जे पैसे आहेत ते माता भगिनींना मिळत नव्हते, म्हणजे माता भगिनींना 3 ज्या गॅसच्या टाक्या आहेत त्या मोफत मिळणार होत्या. म्हणजे एका गॅसची जी किंमत आहे ती 812 रुपये प्रमाणे आहे. म्हणजे 3 टाके जर घेतल्या तर 2400 जी रक्कम आहे ती माता भगिनींना मिळणार आहे. तर आता हा जो नियम आहे शासनाने कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पुन्हा एकदा घेतलेला आहे. या व्यतिरिक्त घरकुल योजनेचं देखील आपण स्क्रीनवरती पाहू शकता, ते देखील प्रसारमाध्यमातून मिळणार आहे अशा प्रकारची माहिती आहे. आणि आता गॅसची जी रक्कम आहे आपण पाहू शकता, ब्रेकिंग ही बातमी आहे. गॅसची जी रक्कम आहे ती देखील आता माता भगिनींना माघारी मिळणार आहे. म्हणजे 3 गॅस त्यांना वर्षाला माघारी मिळणार आहेत. म्हणजेच गॅस आपण ज्यावेळेस खरेदी करणार आहोत त्यावेळेस आपल्याला रोख रक्कम सगळी भरायची आहे आणि त्यानंतर पुढील 8 ते 10 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही जी रक्कम आहे ती जमा केली जाणार आहे. तर अशा प्रकारची आपण सविस्तर जी बातमी आहे ती या ठिकाणी पाहू शकता. लाडक्या बहिणींना हा जो लाभ आहे तो मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त यामध्ये जे शासनाने कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कोणते कोणते नवीन नियम आणलेले आहेत, कोणत्या महिला उडणार आहेत फोर व्हीलर संदर्भात, टू व्हीलर संदर्भात किंवा फ्रीजच्या संदर्भात, या सर्व ज्या अपडेट आहेत ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती सादर आहेत. आपण दुसरा जो व्हिडिओ आहे तो पाहू शकता आणि याची जी यादी आहे कट झालेल्या महिलांची ती यादी देखील आपण त्या ठिकाणी पाहू शकता.